New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
जिल्हाधिकारी तथा इचलकरंजी महानगरपालिका प्रशासक अमोल येडगे यांनी गुरुवारी महानगरपालिका कार्यालयास भेट देऊन कामकाजाचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी पाणी पुरवठा, बांधकाम आणि आरोग्य विभागाकडील मान्सूनपूर्व कामे तातडीने पूर्ण करण्याच्या सूचना संबंधित विभाग प्रमुखांना दिल्या. प्रारंभी महानगरपालिका आयुक्त पल्लवी पाटील यांनी प्रशासक येडगे यांचे स्वागत केले. आयुक्त पाटील यांनी पीपीटीच्या माध्यमातून महानगरपालिका कामकाजाचे सादरीकरण केलं. त्या अनुषंगाने प्रशासक येडगे यांनी विभागनिहाय आढावा घेतला. शहराला पुरेसा आणि नियमितपणे पाणीपुरवठा व्हावा यासाठी पंचगंगा व मजरेवाडी पाणीपुरवठा योजनेच्या कामाची आवश्यकतेनुसार तातडीने दुरुस्ती करणे, जिल्हा नियोजनमधून प्राप्त निधीमधील कामे मुदतीत पूर्ण करणे, शहरातील अतिक्रमण पोलीस बंदोबस्तात काढणे, इंदोर शहराच्या धर्तीवर आपले शहर स्वच्छ आणि सुंदर करण्यासाठी आवश्यक प्रयत्न करावेत. शहरातील संकलित होणारा कचरा ओला व सुका याप्रमाणे विलगीकरण करूनच घंटागाडीमध्ये जमा करावा. कचरा डम्पिंग ग्राउंडवर जमा झालेल्या कचऱ्यावर दररोज प्रक्रिया करावी. बंदी असलेले प्लास्टिक वापरावर कारवाई करावी. महानगरपालिका शाळांसाठी आवश्यक ती भरीव आर्थिक तरतूद करावी. चालू वर्षातील नव्वद टक्के करवसुली करणे, संभाव्य आपत्तीकालीन परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर आवश्यक तयारी करावी. तसेच मुख्यमंत्री यांच्या संकल्पनेतील शंभर दिवस या उपक्रमांमध्ये राज्यस्तरावर इचलकरंजी महानगरपालिका आघाडीवर राहण्यासाठी सर्वांनी सामूहिक प्रयत्न करावेत, अशा सूचना केल्या. बैठकीस अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, उपविभागीय अधिकारी मोसमी चौगले यांच्यासह महानगरपालिका विभाग प्रमुख उपस्थित होते.